प्रसिद्ध लेखिका प्रतिभा मतकरी यांना बालरंगभूमी गौरव पुरस्कार. बालरंगभूमी संमेलन सन्मान समारोप सोहळ्याला मान्यवरांची उपस्थिती. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक येथे बालरंगभूमी परिषदेचे बालरंगभूमी संमेलन बालकलाकारांच्या जल्लोषपूर्ण सादरीकरणाने रंगत आहे. आज दिनांक बावीस संमेलनाच्या तिसऱ्या दिवशी संध्याकाळी साडेपाच वाजता संपन्न झालेल्या पुरस्कार सन्मान व समारोप सोहळ्यात मान्यवरांच्या उपस्थितीत बालरंगभूमीवरील अतुलनीय कार्य केल्याबद्दल श्रीमती प्रतिभा मतकरी यांना बालरंगभूमी गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या पुरस्कार सन्मान सोहळ्याला संमेलनाध्यक्ष नटवर्य मोहन जोशी यांच्यासह प्रमुख अतिथी म्हणून अभिनेते सचिन पिळगावकर, डॉक्टर मोहन अशागे, शब्दब्रह्मकार रामदास पाध्ये, गंगाराम गवणकर, शैलेश दातार, ज्येष्ठ अभिनेत्री लीला गांधी, जयमाला इनामदार, गणेश मतकरी, सुप्रिया मतकरी आदी मान्यवरांसह बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्ष ॲडव्होकेट नीलम शेळके सामंत, कार्याध्यक्ष राजीव तुलालवार, बालरंगभूमी परिषदेचे उपाध्यक्ष शैलेश गोजमगुंडे, दीपक क्षीरसागर दीपा क्षीरसागर, प्रमुख कार्यवाह सतीश लोटके, कोषाध्यक्ष नंदकिशोर जुवेकर, सहकार्यविवाह सहकार्यवाह दीपाली शेळके, आसेफ अन्सारी शेख, कार्यकारिणी सदस्य धनंजय जोशी, दीपक रेगे, अनंत जोशी, वैदेही चौरे सोईतकर, योगेश शुक्ल, आनंद जाधव, त्र्यंबक वडसकर, नागसेन पेंढारकर आदी उपस्थित होते. या सन्मान सोहळ्यात मान्यवरांच्या हस्ते प्रतिभा मतकरी यांना बालरंगभूमीवरील कार्यासाठी बालरंगभूमी गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी सन्मानाला उत्तर देताना प्रतिभा मतकरी यांनी सांगितले की, बालरंगभूमी ही नेहमीच दुर्लक्षित राहिली आहे. बालरंगभूमी यशस्वी होण्यासाठी मी सदोदित प्रयत्न केले. बालरंगभूमी परिषदेने माझ्या कार्याची दखल घेऊन हा माझा मला सन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानले. बालरंगभूमी परिषदेच्या माध्यमातून आता बालरंगभूमीला उर्तिथावत्य प्राप्त होण्यासाठी खंबीर पाठबळ मिळाले आहे. त्यांच्या कार्याला माझ्या शुभेच्छा. या सन्मान सोहळ्यात लहान मुला मुलींसाठी आपल्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल पद्मश्री उदय देशपांडे, चित्रकथी परंपरा जपल्याबद्दल पद्मश्री परशुराम गंगावणे, शब्दब्रह्मकार रामदास पाध्ये, संगीतकार सुनील सुनील कुलकर्णी यांचे विशेष सन्मान करण्यात आले. यांसह भार्गव जगताप, खुशी हजारे, आरुष बेडेकर, मायरा वायकुळ वायकुळ, माऊली व शौर्य घोरपडे, स्वरा जोशी या बालकलाकारांचेही विशेष कलाकार गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सन्मान सोहळ्यादरम्यान निलेश गोपनारायण यांच्या चिंची चेटकिणीसह सिनेनाट्य बाल युवा कलाकारांनी केलेल्या बहारदार सादरीकरणाने बालक व पालक प्रेक्षकांच्या डोळ्यात डोळ्यांचे पारणे फेडले. सन्मान व समारोप सोहळ्याचे सूत्रसंचालन दीप्ती भागवत यांनी तर आभार बालरंगभूमी परिषदेच्या उपाध्यक्ष दीपा क्षीरसागर यांनी मानले. दरम्यान आज बालरंगभूमी संमेलनाच्या समारोपच्या तिसऱ्या दिवशी सकाळच्या सत्रात बालरंगभूमी परिषदेच्या सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, परभणी, नागपूर, धुळे, कल्याण, बीड, पुणे, पिंपरी चिंचवड, ठाणे शाखेच्या बालकलावंत व दिव्यांग कलावंतांनी संमेलनाच्या सुधा करमरकर मुख्य रंगमंच व सुलभा देशपांडे मुक्त मंचावर सादरीकरण केले. सादरीकरणानंतर या शाखातील पदाधिकारी व कार्यकारिणी सदस्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. दुपारच्या सत्रात मला काही बोलायचं या पालक, बालक, शिक्षक आणि बालरंगभूमी परिषद प्रतिनिधींच्या परिसंवादाचे आयोजन करण्यात आले होते. बालक पालक पालकांच्या अपेक्षा, पालक मुले, वाचन संस्कृती, बालपण हरवलं आहे का, मातृभाषा संवर्धन, मोबाईल चांगला की वाईट, शाळेतील शिक्षा, बालनाट्य कसे असावे, होमवर्कचं टेन्शन, मुले हुशार की मुली हुशार, संवाद लुप्त होतो आहे का, या विषयांवर मुलामुलींचे पालक, शिक्षक यांच्याशी बालरंगभूमी परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी संवाद साधला. या परिसंवादाचे सूत्रसंचालन अध्यक्ष ॲडव्होकेट नीलम शिर्के सावंत यांनी केले. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी गणेश तळेकर, मुंबई.